हॅलो, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर परवाचा व्हिडिओ मी ह्याच ड्रेसवर स्टॉप केला आणि त्याच दिवशी दुपारी माझी बहीण आलेली आहे. तर व्हिडिओ मी इथून सुरू करते आहे. आणि माझी बहीण माझ्यासोबत का नाही आली ज्या दिवशी मी फ्लॅटवर आले ते सांगते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, ती का नाही आली तर आहे काही कारण, ते तुम्ही व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला माहिती पडेल. पण काय आता हे बघा, तर आता येते माझी बहीण, माझे मिस्टर गेलेत आणायला. तर चला राहा व्हिडिओमध्ये. हां, सगळा व्हिडिओ. आता माझी बहीण पहिल्यांदा येते या फ्लॅटमध्ये, <laughs> तिने नव्हता बघितलं माझ्या बहिणीने, ती पहिल्यांदा येते. दाजी आमचे येऊन गेलेत, दोन तीन वेळा दाजी आमचे आले होते असं. चला येईलच आता इकडनं येईल. <laughs> नवीन नवीन काय, अरे संसार संसार. इकडं बघा, पडदे नाही आहे, ते लावलं आहे ना मी, माझी ओढणी लावली आहे. बाहेर तिकडं दुसरे लोक राहिले, सगळं दिसतं, सगळं दिसतं. त्याच्यामुळं इकडचं पण इकडं पण लावलं आहे, किचनमध्ये पण लावलं आहे मी. किचन छान आहे, मी आवरलं आहे किचन, दाखवते. हे बघा, बघितलं का, सगळं स्वच्छ करून ठेवलं आहे. भांडे घासले, मी स्वतः भांडे वगैरे घासते आहे, स्वतः करते आहे. झाडू पण मी स्वतः मारला आहे. इकडं सगळे माझे हे, याच्यात मी अजून काहीच ठेवलं नाही. हे बघा, सगळं रिकामं आहे. याच्यात सामान जे जे घरातलं सामान आहे ते सगळं भरायचं आहे. चलिए, वायफाय पण लावला आहे बघा, वायफाय पण लावला आहे. कोण आहे कोण? हटे हटे, एक मिनटं, हटो बेटा, या.
अरे बाप, अरे टॉफी ले, टॉफी ले.
सामान नाही आलं होय अजून?
हा कुठं काय आलं अजून, सगळं रिकामं आहे, बसायला पण काही नाही आहे.
सामान सोफा म्हणली ना मागवलं.
नाही ना, अजून नाही, बनवायला दिलेलं आहे ना, बनवायला दिलाय सोफा. तुम्ही तर फुल एकदम ऑरेंज तरी घालायचा, ऑरेंज कलरचा
नहीं, बहुत अच्छा दिख रहा है, येलो ही रहता
मी तर पहिले हेच घालत होतो, मध्ये बंद केले, आता परत चालू केले.
चांगलं वाटतंय हो.
आज के दिन, येलो ही रहता है।
हे बघा दाजी बघा, गणपती विसर्जन केला.
विसर्जन केलं गणपतीचं सकाळी मस्त वातावरणात.
हा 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 हा,
आमच्या इथं डॅम आहे, डॅमच्या इथं चांगलं विसर्जन झालं मस्तपैकी पद्धतशीर मध्ये सकाळ सकाळ.
अरे वा अरे वा.
हो, व्हिडिओ पण काढलाय आम्ही.
माझी बहीण व दाजी गणपती विसर्जन करून इकडे आल्या आहेत. तर त्यांनी मला हा छोटासा व्हिडिओ क्लिप दिली आहे, तर ती मी इथे ॲड करते आहे. कसं आहे किचन?
हे आणलं होय लाईटीवर.
आ छान आहे ना?
चांगलं आहे, छान आहे.
हा, ते इंडक्शन घेतलं.
तिथं नाही ना बसलं, तिथं नको ठेवू आम्ही.
तिकडं ते पडदा लावलं तसं ते ओढणी, नंतर मी पडदा करणार आहे. तिकडं सगळं दिसतं, इकडं पूर्ण आरपार, पलीकडे दुसरे लोक राहतात ना, सगळं दिसतं ते.
त्यांना बी अशीच खिडकी असेल ना?
हा, तशी सेम आहे ना, ते सगळं दिसतं.
त्यांना बी तशीच.
अरे आप पर्दा हटा के वीडियो बनाओ ना, क्या ऐसे वीडियो बनेगा?
नहीं, वो सब सामने ही रहते हैं वो लोग.
आणि पाणी पाणी कसं आहे?
नहीं, अच्छा, अच्छा नहीं दिखता. पाणी एकदम भारी आहे बघ,
लागलं इथं?
चांगलं वाटतंय ना, मस्त वाटतंय एकदम, आहे ना?
मला इथं
तर मी इकडे दाजींना व बहिणीसाठी मी चहा बनवला आहे आणि चहा बनवला आहे, मी गूळ टाकलेला आहे बघा, आणि स्पेशल चहा मी आज बनवलेला आहे. <laughs> तर चला मग चाय घेऊन जाएगा.
तुझं स्वेटर घेऊन ये तू.
मला कोणी आणलं तर मी एकटी नाही येऊ शकत, मला नाही सापडायचं.
कोणी आणलं तर म्हणजे मीच आणणार आहे तुला, दुसरं कोण आणणार आहे?
सकाळी गेले, संध्याकाळी येणार. सकाळ सकाळ कुठं आवडतो माझं काम.
आवरायचं अकरा वाजता दाजींना सांग, दाजी तुला सोडतील आणून,
हाँ,
आहे की नाही क्या जी?
हाँ, वही जिया जी को बोला सुबह उनको छोड़ के जाना और शाम में जाते समय ले जाना। घर में वैसे बोर होती है दिन भर वो।
हा
नहीं नहीं, पहला तो पाँच दिन उसको छुट्टी देने वाला है.
हाँ,
पाँच दिन आराम आराम
पाच दिवस सुट्टी तुला, आराम, इथं येऊन आराम करायचा.
आराम करो जरा थोड़ा सा.
नहीं, रिलैक्स होना चाहिए दीदी, बहुत जरूरी है वो।
हाँ, रिलैक्स, थोड़ा रिलैक्स हो जाए. हाँ
एक जगह रहते रहते ना आपको नहीं समझ में आएगा।
हाँ, वो जरा थोड़ा सा फ्रेश हो जाता है आदमी.
दो चार दिन, पाँच पाँच दिन के लिए ना ऐसे भी जाना चाहिए।
हाँ.
तर चहा झाला, थोडासा गप्पा मारल्या आणि आता आम्ही सगळे चाललो आहे सोसायटी दाखवतो आहे आम्ही यांना ह्या सोसायटीमध्ये काय काय आहे. आणि मी पण पहिल्यांदाच चालले आहे बघायला, मला पण काही माहिती नाही आहे. तर चला राहा व्हिडिओमध्ये आणि बघा या सोसायटीमध्ये काय आहे काय नाही. स्विमिंग पूल भरपूर काही आहे ॲक्टिव्हिटीज. तर चला तुम्हाला पण दाखवते. हा वा, इकडे बघ स्विमिंग पूल किती छान आहे. ये ना इकडं
चांगलं आहे काय इकडं आहे.
स्विमिंग पूल आहे बघ सोसायटीचं, किती छान आहे ना. हे आहे आमच्या सोसायटीचं स्विमिंग पूल.
आता शिका म्हणा पोहायला.
माझे तो माझ्या मिस्टर म्हणते शिकव म्हणे इथं, किती छान आहे दाजी, है ना.
हम्म. त्याच्यामध्ये मस्त डुबकी लावायची.
<laughs> इकडे बघा, हे आमच्या फ्लॅटच्या खाली आहे सगळं खेळायला, लहान मुलांचे स्विमिंग पूल आहे. बहुत अच्छा है जी खेलने के लिए. हाँ खेलिए बेटा खेलिए.
बच्चों लोग के लिए अच्छा लेके आ जाओ, उसके साथ
इथं बसायचं आहे, आपण बसायचं आणि ते मुलं खेळणार, बसायला केलंय.
लेडीज लोग के लिए ना तो करने वाला।
आता मी इथे येणार बघा सकाळी व्यायाम करायला. <laughs> किती छान आहे. ये ना इकडं, ये तर.
सकाळी असतं ग, तुम्हाला बरं आहे, तुमच्या लय तब्येती आहे.
<laughs> हे गोल फिरवायचं, एक्सरसाइज करायची, असं असं असं.
क्या मिल गया उसको।
कसं वाटतंय दादा सोसायटी?
एकदम मस्त वाटलं. गार्डन आहे इथं, स्विमिंग पूल आहे, जिम आहे, त्याच्यामुळं एकदम
हा
व्हिडिओ बनवायला तुझ्या दाजीला घेत तुझ्या संग.
फ्रेश वाटायला लागलं.
<laughs>
फ्रेश वाटलं एकदम.
फ्रेश वाटलं.
मुलांना खेळायला जागा आहे.
त्यांना विचारलं का ते बरोबर बोलतात, त्यांना माहिती आहे कसं भाषण कसं द्यायचं.
ते बरोबर बरोबर. पहिले कार्यकर्ते होते ना, त्यांना बरोबर माहिती.
कार्यकर्ते होते व्यवस्थित.
हा कार्यकर्ता, हा सही बात.
हा, इसीलिए वो फोटो घेतो एक आमच्या दोघींचा. <laughs> आम्ही बसलो इथं सोसायटीमध्ये. इतकी छान सोसायटी आहे.
नाही येत आहे.
एक हे माझं स्वप्न होतं, त्याचं पूर्ण झाल्यासारखं वाटतंय मला, नाही का. मस्त खेळायला आहे लहान मुलांचं स्विमिंग पूल इथे पाठीमागं आणि खूप छान आहे. तर आता हे आले आहेत, जेवण वगैरे करून जातील हे. असं दोन वाजता निघाली घरातून, चार वाजता पोहोचली इथं. हिच्या घरापासून कमीत कमी दीड तास लागतो यायला. त्याच्यामुळे ती मला दोन दिवसापासून म्हणते, तू कालपास काल पण म्हणलं तू ये तिकडं, म्हणलं आता मी नाही यायची बाई, लय लांब आहे. कॅब बुक केली तर कॅबवाला घेतोय पाचशे रुपये हिच्या घरी जायचे इथून, लांब आहे आणि जसं कात्रा जायची, त्याच्यामुळं सारखं येणं जाणं पॉसिबल नाही. आज आली आहे, आता पुढच्या आठवड्यामध्ये हिच्याकडे माझे गहू दळायला टाकलेले. <laughs> मला म्हणली घेऊन येते मी येताना, पुढच्या हप्त्यात येते म्हणली. <laughs> गहू घेऊन ये माझ्या दळून.
हा,
<laughs>
ए लक्षात नाही आलं, नाही तर सकाळीच टाकलं असतं आहे.
हा ना, आता कधी येणार परत तू? हो, मी जरा वेगळं भांग पाडलंय आज बघ ना.
हम्म.
असं मला सूट होतं का, मला सांगा बरं कमेंट करून. असं मधून पाडलं, असं मधून मला असं वाटतं सिंदूर लावा इथपर्यंत, थोडंसं वेगळं लुक चेंज करायचं आहे मला.
चांगलं दिसतंय पण,
असं नाही का, इथून मधून बघा चांगलं दिसतं का गं, है ना.
चांगलं दिसतंय.
इथून असं सिंदूर लावायचं, लय छान वाटतं मोकळे केस सोडल्यावर. बघू आता मी लावलं का मग दाखवून तुम्हाला. तर आता आम्ही आलो आहे घरी, थोडा वेळ बसू आराम करून, मग नंतर जाऊ आम्ही जेवायला बाहेर, कारण की माझ्याकडे घरात किचनमध्ये काही नाही ना, मग आम्ही बाहेरच जेवण करणार आहे. तर चला डायनिंग टेबल पाय, तू आले डायनिंग टेबल आला तुला बसायला बघ, आहे की नाही.
हम्म, बहुत दिक्कत की जाती है।
<laughs> तू आले तुला डायनिंग टेबल आला. <laughs>
खुर्च्या मजबूत आहे आई.
खुर्च्या भारी आहे.
आपकी।
आमचं डायनिंग टेबल आला बरं का आज.
आणि सोफा इथं ठेवलाय.
सगळं झालं का मग आहे ना, मी होम टूर देईन, सगळं व्यवस्थित झालं का सगळं?
ठेवणार आहे ना तू सोफा इथं ठेवणार आहे ना?
काय म्हणती? सोफा इथे येईन समोर, आणि इकडे आहे ना टी व्ही इकडे येईन.
नाही, अगं सोफा छोटा आहे म्हणते ना सोफा.
हां सोफा हा चार याचा छोटा घेतला मी.
मग सोफा इथं डायनिंग टेबल असं हवेला टीव्ही समोर ठेवला.
रबर लॉक नाही, रबर लॉक होना चाहिए, इथं स्लिप करायचं.
हा
हटी बेटा, हटी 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 हटी.
घुमाओ
दाजी चला उद्घाटन करा, या ना बाहेर.
काय
<laughs> माझे मिस्टर म्हणते तुमचे दाजी उद्घाटन करतील, चला.
काय काय
<laughs>
अभी आपको तकलीफ हो रही है बैठने के लिए, उद्घाटन करू बसू का?
बसा ना, ते प्लास्टिक काढावं लागेल ना, प्लास्टिक.
नाही, राहू द्या.
आ जाओ।
तुम बैठो.
ठीक है, आप ही बैठ जाओ.
दाजींनी उद्घाटन केलंय. बस का तू पण
कितीला बसला?
हाँ,
ये सगळं फर्निचरमध्ये घेतलं.
हा, त्याच्यामध्ये ना.
छान वाटतंय नाही?
मस्त एकदम.
छान आहे ना?
रिंकीचं तेच चाललं, तो द्यायचा नका द्यायचा बारीक.
ज्यादा बनाने के लिए छोटाई लिया ना कि ठीक है हॉल भर जाएगा सो.
हमारा बहुत बडा है ना वो. बरोबर झोपणारी लय हसत तिला आता.
तर आता आम्ही आलो आहे इथे जेवण करायला बाहेर. तुमचे दाजी जेवण करताय.
पापा को नहीं पापा ने भी
इकडे लाडूची मस्ती चालली पप्पांबरोबर. नको बेटा, किती मस्ती करते आहे ना व्हिडिओमध्ये? आहे आहे. <laughs> तर साडेआठ वाजता माझी बहीण निघाली आहे आणि आता वाजले आहे साडेदहा. तर जस्ट आत्ताच ती घरी पोहोचली आहे. फोन केला, म्हटलं पोहोचली का? तर म्हणली हो. आणि मला एक दोन ताईंचे ना माझ्या व्हॉट्सअपला मला आहे ना मेसेज आले होते की अगं तू त्या दिवशी आली, तुझी बहीण का नाही आली तुझ्याबरोबर इकडे? पहिल्या दिवशी मी आले ना दो तीन दिवसापूर्वी, आता मला येऊन इथे तीन दिवस होतीलच. आणि अजूनही तुम्हाला सांगते माझं सामान वगैरे नाही आलेलं अजून. म्हणजे सामान आम्ही दिले ना मुव्हर्स पॅकर्सला, ते अजून पण नाही आलं. हा डाय मी डायनिंग टेबलवर बसली आहे, तर हा टेबल घेतला आहे डायनिंग टेबल, तुम्ही बघितलंच आहे, आमच्या दाजींच्या हाताने उद्घाटन केलं, हो की नाही? तर आज त्यांचा त्यांना मुव्हर्स पॅकर्सवाल्याला फोन केला होता की सामान कुठपर्यंत आलं, तर ते म्हटले हैदराबादपर्यंत तुमचं सामान आलेलं आहे, अजून पण तुमचं सामान यायला एक ते दोन दिवस लागतील, येऊन जाईल. तर पण सामान नसल्यामुळे ना खूप सारा प्रॉब्लेम होते, जसं मिक्सर नाही आहे, पोळपाट लाटणं नाही आहे, तवा नाही आहे. मी सगळ्याच गोष्टी का दोन दिवसाकरता खरेदी करत बसू ना, जे मेन मेन आहे तेवढं मी घेतलं आहे त्याच्यामुळे. आणि मी गहू घेऊन ठेवले ते पण माझ्या बहिणीकडेच आहे, दळून आणलं आहे माझ्या बहिणीने, ते तिच्याकडेच आहे. तर काल म्हटले अगं म्हणजे दळण झालं नव्हतं, ती ठेवून इकडं आली होती दळण गिरणीमध्ये, असं ती बोलली पण आहे. तर म्हणलं असू दे, दोन दिवसांनी पाठवलं तरी चालेल, कारण की माझ्याकडे पोळपट नाही आहे, तवा नाही आहे, काहीच नाही आहे असं. आता सामान सगळं येईलच, त्याच्यामध्ये सगळं सामान येईलच माझं. आणि दुसरी गोष्ट, त्या दिवशी माझी बहीण का नव्हती आली, मला विचारलं आहे की तुझी बहीण तुझ्यासोबत त्या दिवशी का नाही आली. तर ॲक्च्युली काय झालं ना, दुसऱ्या दिवशी तिच्या घरी सकाळी सत्यनारायण पूजा होती, गणपती बसले होते ना, मग सत्यनारायण पूजा होती, तर तिला तयारी करायची होती. मग तिच्या मिस्टरांनी ती म्हणली तुम्ही जा यांना सोडून या. आणि आम्ही त्या दिवशी का आलो, तर तुम्ही म्हणले तू दोन दिवस अजून बहिणीकडे राहायचं होतं असं तसं, पण कसं आहे ना, आता आम्हाला फ्लॅट भेटणार होता तर यायला पाहिजे ना त्या दिवशी. त्यांनी आम्हाला थोडासा एक दिवस लेट दिला आहे फ्लॅट, कारण की तिथं पेंटिंग वगैरे चालू होतं. तर मग त्यांनी दिलं, मग आम्ही म्हटलं ठीक आहे चला आता जाऊया आपण, किती दिवस राहणार तिकडे पण ना, कधी ना कधी इकडे येऊन आपल्याला हे सगळ्या प्रॉब्लेमला फेस जायचंच आहे, हो की नाही. तर मग आम्ही आलो. आल्यानंतर मग तुम्ही सगळं काही बघितलं आहे. इंडक्शन मागवलं मी आल्यावर ऑनलाईन. ते बरं आहे, ब्लिंकिट आहे, झेप्टो आहे, पटकन येतं घरी सामान सगळं. त्याच्यावरनं मी राशन पण मागवलं, इंडक्शन मला एका ताईने कमेंट केली ती, ताई तू तोपर्यंत इंडक्शन कुकर घे, ए इंडक्शनचं ते गॅस घे, तोच घेतला. त्याच्यावरच काम चाललं आहे माझं, चहा भात डाळ भाजी. आणि ते इंडक्शनवालंच ते कढई जी घेतली ना मी स्टीलची, त्याच्यावर ते इंडक्शनचे आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये माझा स्वयंपाक पण होऊन जातो माझा. फक्त चपात्या वगैरे मी नाही करू शकत आहे. ठीक आहे, आता आल्यावर दोन दिवसात येईल माझं सामान, मग तो डेली रुटीन माझा सुरू होईल. तर चला मग अजून काय <laughs> तुम्हाला लय मोठी खुशखबरी पण द्यायची आहे मला, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मी तुम्हाला. खूप मोठी खुशखबरी आहे, म्हणजे मला इकडं आल्या आल्या ती खुशखबरी भेटलेली आहे. तर वेगळं काही समजू नका, ते व्हिडिओमध्ये सांगाल मी तुम्हाला पुढच्या. <laughs> किती हसू येते बघा ना, <laughs> मी हसले का तुम्ही पण हसता. तर चला ठीक आहे मग, तेच माझी बहीण का नाही आली म्हणजे तुम्हाला सांगावं त्या दिवशी का नाही आली. ठीक आहे, येऊ का मग, का जाऊ? <laughs> नाही नाही येते हा, चला बाय.